तर नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आज घरी आहे आणि पाऊस खूप आहे, ऑफिसला वगैरे सुट्टी आहे. आणि बघा सौरभ आलाय आपल्याकडे आज, सौरभ आलाय. अजून तुम्हाला दाखवतो मी, आपल्याकडे शुभम आलाय. कारण विरार की पब्लिक सब आ गई है क्योंकि विरार का ट्रेन बंद है और योगायोग है आज घरी आले, सगळे भेटले. तिथे निखिल पण आहे, सुट्टी आहे, घरी आहे, पप्पा पण आहेत, थोडे बाहेर कामासाठी गेलेत. आणि इकडे मी तुम्हाला दाखवतो,
ओ भाई, क्या एंट्री है भाई.
नंदिनी आहे आणि इकडे मम्मी आहे. तर आज आपण बनवणार आहोत स्पेशल मॅगी. तर ही बघा मॅगी, आणि नाश्त्यासाठी मॅगी बनवली आहे. ते कांदा टमाटर टाकले आणि मसाले पण टाकले आहेत. तर बघूया कशी होते मॅगी. हा बोल, काय आलं काय आलं?
बघितली ना माझी पेट? हो, हे कशासाठी हे?
हे भाकरीसाठी तांदूळ सुकत घातले, त्याच्यानंतरला आपण ते दळायला टाकणार.
नाही नाही, चुकीचं सांगताय.
मग वड्यांसाठी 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 सॉरी, वडे वडे
कशासाठी आहे?
हॅपी बर्थडे भाई.
वडे वडे बनवतात ना, चिकन वडे, त्याच्यासाठी.
इडलीसाठी.
वौसाला जे वडे करणार आहोत ना, ते वौसाची तयारी चालू आहे, सो त्याच्यासाठी.
कल जाके आना भाई.
अच्छा, त्याच्यासाठी वडे काय ते चिकनला पण वापरतात ना वडे ते.
हा, पण आपल्याला हे वौसाची तयारी चालू आहे.
हा बोल.
अच्छा, पावसाची तयारी, ठीक आहे चालेल.
घरी.
भाई काय बोलतो, किती पाऊस, किती पाणी भरले?
काय बोलू आता, घरी जाता येत नाही एवढं पाणी भरलंय.
<laughs> काय बोलतो सौरभ, आज ऑफिसमध्ये पार्टी होती.
पार्टी फुल ऑन राडा. सुट्टी होती ना, पब्लिक कमी होती कसं.
हा काय,
मॅगी, आपली मॅगी बनवूया.
हा चला मॅगी बनवूया.
मॅगी
मॅगी ते कांदा बघा लाल होतोय तोपर्यंत. आणि मम्मी इथे बघा काय करते, अंडी धुते आहे. तर अंडी अशीच धुवूनच तुम्ही खात जा सगळ्यांनी पण. पहिला धुवायची, नंतरला आपण बॉईल वगैरे करून खायची. आणि इकडे आमची मॅगी तयार होते, थोड्याच वेळात मॅगी तयार होईल.
एवढी मॅगी ना टाकू सगळी.
सगळी सगळी पूर्णच्या पूर्ण.
मसाला टाक आधी. नाही, मसाला टाकते.
लाल मसाला हळद बिलट टाक.
Maggi Maggi Maggi. बाबा कुठे आहेत?
बाबा
पप्पा येतात आहेत. हे काय ते निखिल सोबत गेलेले ना, हे काय आले पप्पा आले इकडे,
मी मगाशी आलो.
मागाशी झालेले तिकडे साईनगरला गेलेले.
आपल्या घराचं काम चालू आहे.
आपल्या जुन्या घरी थोडंसं काम चालू होतं, त्याच्यामुळे तिकडे गेलेले ते. ऑफिसची बॅग घेऊनच गेलेले, त्यांना पण ऑफिसमधून लवकरच सोडलेली आहे. तर चला जाऊया किचनमध्ये, बघूया मॅगी तयार होते.
अरे मका आणलं, मका
तर पप्पांनी इकडे मके आणलेत आहेत, तर मके पण आता बघूया.
कणीस ती असा मोठा मोठा आहे मस्त.
हे बघा मके कुठले, सफेद आहेत की पिवळे आहेत?
पिवळे.
पिवळे आहेत. मक्याला काहीतरी बोलतात तिकडे त्या साईडला. ट्रेकिंगला गेलो ना आम्ही,
अरे काश्मीरी मके आहेत.
कणीस काय बोलतोस?
कणीस नाही, काहीतरी चांगलंच बोलतात त्या मक्यांना.
ह्याला काश्मीरी मके बोलतात. नाही, ह्याला कॉर्न कॉर्न पकोडे.
मक्याची भजी काल खाल्लेत ना भजी,
अहो ह्याची उलट भारी, एक नंबर.
आणि ऑइल खायचं नाही तुम्हाला
कोण बोलतो?
स्वतःच.
अच्छा.
कपडे बदल का?
हा पप्पा गेलेच ना आतमध्ये.
मकेची साल सोलतायत,
कसली पार्टी?
सोला फटाफट.
सोलले दोन सोलले, अजून किती सोलले?
हे बघा उकळी आली आहे मस्त. आता त्याच्यात मॅगी टाकते. तोडून टाकायला लागेल ना.
अंडी झाली की नाही धुवून? हे बघा मित्रांनो, पांढरी शुभ्र केली आहेत अंडी. आणि आज संध्याकाळी आहे आमच्याकडे वालाची भाजी. हे बघा वाल मस्तपैकी सोलून ठेवलेत.
मॅगी गेलेली आहे.
आणि ही मॅगी
अंगापेक्षा भोंगा मोठा झाला की काय?
अंगापेक्षा भोंगा मोठा आहे, त्याच्यात अजून पाणी टाकायला लागणार.
याच्यात मसाले बरोबर आहेत, जेवढे मॅगी आहे तेवढे मसाले आहेत, मग होईल बरोबर.
बरं, तुला माहिती आहे काय? व्हिडिओ काढ ना गप्प.
ते आता ती तुटलेली नाही ना म्हणून. तुला माहिती आहे ना लय मग ये ना इकडे बनवायला.
पाणी अजून पाणी टाकायला लागेल. बस बस आई बस, ते शिजणार ना तर
खाली जाईल ती,
हा छोटी होणार बोलते,
छोटी होणार नाही ती, मेल्ट होणार ना.
मेल्ट होणार. हा
चला मित्रांनो, मी इकडे मके कापून घेतो.
बस झाले ना तीन.
कुकर काढते थांबा. कुकर.
पहिल्याचे मग ते कडक असायचे, आता नरम आहे. आता हाताने तुटते.
आई, हा घेऊ की याच्याहून छोटा घेऊ? हा घेऊ ना? हा हा बघा आमचा कुकर.
बस झाले ना एवढे मोठे मोठे.
हा, धुवा त्याला. टाका याच्यात धुवून धुवायला होते.
4, 6, 8, 9.
पाणी टाका मग जरासा.
आहे याच्यात पाणी आतमध्ये आई.
नाही मग रसवाली बरी असते खायला.
तर मम्मीला रसवाली मॅगी खायची आहे. प्युरी ग्रेव्ही, ग्रेव्हीवाली मॅगी.
रसवाली, नो ग्रेव्ही, रसवाली मॅगी.
आणि इकडे मके धुवून घेऊया मस्तपैकी आपण.
अंडी झालेली आहेत धुवून. आता हे धुत आहेत मके. मके, मका तुका मका तुका काय गो करतोस? शिजू देत.
हे मक्यामध्ये बघ किती पाणी.
बाबा, हाय
नको.
हा बोला.
करा.
Hi, good evening.
Good evening.
काय स्पेशल नाश्ता?
स्पेशल नाश्ता आज मॅगी.
काय बोलताय?
अंडा मागी.
अंडा मॅगी नाही आहे, व्हेज मॅगी. व्हेज मिलेगा. श्रावण चालू आहे. काय करताय?
मेरे साथ दगा हो गया भाई, मेरे को कोई तो बोला अंडा मैगी है.
खायचं असेल तर खायचंच नाही.
हे काय करताय तुम्ही?
सेटअप करतो, फोन ठेवतो आतमध्ये.
ह्यांचा सेटअप बघा कसं चाललंय फोनचा.
शेट माणूस आहे.
बाबा प्रोटेक्शन.
प्रोटेक्शन. हे कोणी खाल्लं इथे? काय लाडू?
रिमोट कुठे आहे?
पावसाचेच न्यूज दाखवतायत नुसते.
खायचं असेल खाली मारा.
आंघोळ नाही गेले तुम्ही?
करतो आंघोळ.
हे दुसरा रिमोट कुठे आला?
हाच आहे की हाच आहे रे बाबा.
हा
काय बोलताय?
मीठ टाकतोय.
ते टाका.
मीठ टाकतो. किती किती चमचे टाक?
किती टाकणार?
एक टाकला.
टाक अजून.
2 चमचे.
अजून टाक एक.
3.
बस बस.
अर्धा अर्धा टाकलो. 2.5 चमचे मीठ टाकलं. आणि हळद वगैरे काय नाही ना?
टाक पाहिजे तर. हळद पण टाकू.
कशात? नको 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 नको, हळद नको.
हा, मॅगीचा मस्त सुगंध येतोय.
हे घ्या, आम्हाला कुकरचा डबा झाकण लागत नाही. ओके, लावला ना आता मी तरी.
गाडी नको त्याच्यावर ठेव, मोठ्या ह्याच्यावर.
इथं हा मोठा आहे मॅगीवाला.
तो तिकडे तो तिकडे आता.
हा मोठा आहे.
तो पण
आई, एक कचऱ्याचा डबा टाका तिकडे.
ते हे भरून टाक तेजू ह्याच्यात. तेजू, हे हे भर.
भरते, थांबा थांबा, मी भरते.
इकडे लावलाय कुकर आणि त्याच्यामध्ये आहेत मके आणि ही मॅगी आपली बघा, सुंदर अशी मॅगी रेडी होते.
तेजू.
उठतील ना की नाही?
काय मके?
अशी सुकी सुकी खायला नाही मग बरी वाटत. सुकी ओली जरा असली का बरं वाटत.
यस, आपकी स्टाइल में आज मॅगी खाएंगे.
मोठा चमचा कुठला पाहिजे?
चीज मला पण पाहिजे चीज. तर इकडे बघताय बाउल घेतले त्यात 4 8 8 बाउल आहेत. आणि इकडे मॅगी बघा रेडी झाली आहे. फुल एकदम मस्त स्मेल येतोय.
वाव, वाफ दाखवा, वाफ.
आणि इकडे चीज पण आहे, गरम गरम.
तो रस्सा शेवटी नाहीच राहिला.
हा बस ग्रेव्ही पाहिजे होती मम्मीला. आपण किती जण आहे?
7-8 जण आहोत.
निखिल, सौरभ, शुभम, तू, मी, मम्मी, 6 जणच आहे.
7 जण आहेत.
आणि पप्पा एक 7.
बाबा पण आहेत,
पप्पांनी खाल्ली तर खातील ते, जास्त नाही खात.
खाणार आहेत.
पाच जवळ पाठी सिटी होते हातावर उडी.
तेच एक्स्ट्रा काढलाय मी.
तर इकडे मके रेडी होत आहेत, कुकरची सिटी होते. अरे बस जा खाली. हां, तर याच्यामध्ये आपले मके रेडी होत आहेत, 2 शिट्या झाल्यात. आणि इकडे मॅगी, मॅगी विथ मका, मॅगी विथ कॉर्न.
पावसातून.
आणि मस्त मुसळधार पाऊस आहे, थोडा थांबलाय आता थोडासा.
काय झालं, किती झाले? 1 2 3 4 5 6, 6 झाले ना.
हो.
नंतरला आपण घेऊ.
बाबा माहित नाही केवढे खातील, दिली आहे बनवून.
पप्पांना विचारतो, पप्पांना विचारतो मॅगी खातील का ते खात नाही.
खातील खातील,
पप्पा मॅगी खाणार आहे ना? हा खाणार आहे, जराशी खाणार आहेत पप्पा.
जराशी खातील ते खातील, मला माहिती आहे.
तुला कसं माहिती रे पप्पा खाणार आहेत ते?
मला माहिती आहे ते खातात. लास्ट टाइम मी बनवलेली, नंतरला संपल्यावर बोलतात हाय काय मॅगी, मग खाल्लेली त्याने, खातात ते माहिती आहे.
अच्छा, चीज मॅगी आहे स्पेशल.
भाऊंना चीज हवे ना, चीज
सगळ्यांच्या ह्याच्यावर टाका तो चीज.
मला नको आहे, कारण
तुला नकोय
मला नको चीज, नको मला. हा मध्येच गोमूत्राचा,
कसला?
गोमूत्राचा
गोमूत्राचा ना, ह्याचा मक्याचा स्मेल येतोय आता.
नाही नाही, बाहेरून येतोय, कोणीतरी छिडकलं असेल,
काय माहिती मॅडमला गोमूत्राचा स्मेल येतोय.
म्हणजे तिकडून बाहेरून मध्येच येतोय, असा कंटिन्यू नाही येतोय, कंटिन्यू नाही येतोय.
तर आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केला, 4 शिट्या घेतल्या, पद झाला ना. तर मित्रांनो आपण 4 शिट्या घेतल्या कुकरच्या मका शिजण्यासाठी.
त्याच्यात का नाही कालवलीस मग?
काय चीज
कशात चीज असं थोडी, त्याच्यात पुढे कालवतात काय
हा नाही.
ते चांगला नाही लागत, ते चीजी चीजी लागतं मग.
पण. तर ज्यांना चीज पाहिजे त्यांना
नंदिनीने आमच्या नाही, नंदिनीने आमच्या ह्या बनवलाय काय मॅगी.
काय नंदिनीने
हा
रेसिपी आई
पण तू सांगितली रेसिपी, तू सांगितलीस कशी बनवायची,
नाही तिची रेसिपी.
तिची रेसिपी. दोघी बोलतात हिची रेसिपी, ती बोलते हिची रेसिपी. आता कोणाची रेसिपी नक्की बघूया खाऊन. <laughs> चला तर आपण इथे
चीज तो मेल्ट नाही होणार आहे म्हणून मी थोडासाच टाकलाय.
एक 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 ठेवूया.
मेल्ट झाला तर चांगला लागतो. थंड झालाय ना जाम. बाबांना बघा चीज खाल्ले तर बरं,
खातात ते सगळं.
ते आहे ना ऑफिसमध्ये सगळं खातात, तुला माहिती आहे.
खाऊन दे.
इथे येऊनच हे नको ते नको.
चला मॅगीवाला मॅडम, मॅगी घ्या रे.
चीज पनीर वाली कुठे? चीज पनीर वाली सगळे
सगळी.
स्नॅप तो बनता है.
स्नॅप निकाल रे.
अरे अपना
सॉरी भाई, सॉरी. लाईट लाव रे मित्रा, लाईट लाव जल्दी.
काय
फोटो बिटो बाद में बाय. आवाज कमी कर ना याचा.
मग ना तुला
आई.
मला आधी पाणी प्यायला दे. पप्पांना नको.
बाबा आम्हाला काय
तुम्हाला
हो, सेल्फी काढते मम्मी.
बाबूला व्हिडिओ, मावशीला.
अच्छा, मावशीला व्हिडिओ कॉल केलाय. हो माय गॉड, व्हिडिओ कॉल केला इथे
हे घ्या.
अरे thank you so much.
मावशीला दाखवते, मॅगी खाते ती.
हे ओतशील घशात.
वाईट कोण स्पेशल. हा
हा, कांदा पोहा बनवला, ये खायला.
मॅगी
कशी झाले मॅगी भाई? सौरभ,
मस्त आहे.
मॅगी खायला या. काय बनवलं तुम्ही?
आवाज कमी कर.
उपमा. काय बोलतेस? कुठे भिजलो नाही?
नाही.
हे बघ कशी झाली आहे.
चांगलं आहे.
मला कोण देणार मग मॅगी?
दिसत ठेवले.
कुठे आहे माझी? हा, माझी इकडे. तर अशी आहे आमची मॅगीची पार्टी.
हे संगीत आहे.
मॅगी मॅगी चल बाय.
काय नाश्ता काय बनवलाय?
उपमा.
उपमा
उपमा.
चला तर मी पण खातो आता मॅगी.
घे मग मॅगी.
चला ये, चीअर्स करा सगळ्यांनी.
थांब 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 थांब. टॉपअपचा ऑप्शन आहे का?
मॅगी चीअर्स.
फोटो काढायला टॉपअपचा ऑप्शन नाही का?
त्यांची संपले म्हणून त्यांनी आयडिया वगैरे कशी केली आहे.
सौरभ वतरते कसं कोणतं वतरण नाव आहे?
<laughs>
सिस्टम आहे भाय.
हा चला घ्या सगळ्यांनी खावा आता. तुम्ही पण या मित्रांनो, तुम्ही पण या खायला मॅगी.
माझी झाली लावली तुझे. काय काय मागवलं?
छान झाली आहे.
सौरभची खाऊन झाली आणि मी खातोय आता. तर इकडे मॅगी संपली आहे.
मरण लावलं ना?
नाही, मॅगी संपली आहे, संपलंय.
मरण लावलं ना?
ठीक आहे, संपली ना.
केस बरोबर आहेत ना?
जर मी केला गे.
मरण केलेलं ना?
आणि आता मके काय बोलताय? मके कधी खायचे?
मग ते ही आपली
मॅगी.
मॅगी परत घे, परत घे.
परत घे, परत घे, परत घे, परत घे.
मॅगीचं नाव.
संपले ना.
तर इकडे आता मॅगी संपली आहे.
कढईतली मॅगी संपली.
मम्मी बघा कढई साफ करून घेते. एवढी आवडली आहे का मम्मी? हा हा मस्त आहे.
कसं आहे?
तर आता मॅगी संपली पप्पा, आता काय?
मॅगी संपल्याशिवाय, लोह्यातली मॅगी संपल्याशिवाय मका बाहेर काढायचा नाही. मके खायला मके.
मका? अरे हा, मके पण आहेत ना.
मके मके हा.
चला आता बघूया, आता खाऊन टाकूया.
कौन भाई?
काय कॉर्न पकोडे?
कौन पकडे, कौन पकडे?
कुक इकडे आहे.
कुक शेफ तिकडे आहे.
खूप इकडे नाही, खूप तिकडे आहे.
वाघ वाघ
वा,
वाघीण.
वाघ.
वाघीण तिकडे, वाघीण आहे.
अरे तो शेफ नाही आला ना आपला घरी. शेफ कुठे आहे रे?
हो, मीर भाऊ.
ए भाई, सेफ आहे, सेफ सेफ आहे घरी.
शेफ कुठे आहे? हा घरी सेफ आहे.
मी अडकलाय.
हा
मीर भाऊंची आठवण येतोय.
कोणाची?
मीर भाऊ.
मीर भाऊ. अच्छा, मीर भाऊ घरी आहे.
हे अडकले ना. ट्रेन बंद आहे.
ट्रेन बंद आहे, वसईच्या पुढे ट्रेन बंद आहे, त्याच्यामुळे तो वसईलाच आहे ना कामाला, मग तिकडे
वसईच्या पुढे बंद आहे.
मीर भाऊना मिक्स करतो सांग.
घरीच आहे. हा, त्याची आठवण आली. मीर हे बघ मॅगी खायला या
अभिनंदिनी.
मीर भाऊ मिस करतोय मॅगी खायला, या फटाफट.
फटाफट.
फास्ट ट्रेन पकडून.
झाली, संपली आता मॅगी.
फोन आला वाटतं.
आता मके खायला ये.
4 आयफोन झाले असते मग आपल्याकडे. 1 2 3 4.
चला संपवून टाकूया, मग मके खाऊया.
हो.
तर आता आपले मके रेडी झाले आहेत, ते नंदिनी घेऊन आली आहे. हे बघा. तर या मके खायला
या मग खायला. पाणी घ्या ना.
दे मला. मॅगी झाली तर मके खायला या मित्रांनो, गरम गरम.
गरम आहे.
हे बघा,
भाऊ
हा गरम आहे.
पप्पा घरी आहेत ना रे शिवम?
बरोबर कट केलेत, मोठे मोठे नाही कट केले.
हे दाखव, क्लिप दाखव तुझे भाई.
पप्पा घरी आहेत ना?
तुझे क्लिप.
माझे क्लिप काय ना भाऊ, आपण क्लिप बिप काय काढत
गरम आहे.
काय काय काढतो?
ते खायला खूप
क्लिप काढतो.
व्हिडिओ डिलीट, क्लिप काढतो, व्हिडिओ डिलीट करायचे सगळं.
झाली. गरम नाही लागत आहे. गरम नाही लागत.
तो हा हे आहे ना.
अरे काय किती पाऊस आहे, त्या पावसातून मी एकटा ह्या हे छत्री खाली होतं, मी एकटाच फोन केला. ए भाई त्या
राहू दे ना, बंद करायला.
हे मक्याचं मला
काय बोलताय?
मका
मका पाहिजे पप्पा दे.
तुझ्या घरी नाही आहेत?
दुसरा दे, मोठावाला दे.
बाहेर आहेत.
डिलीट करू जाण्यासाठी आहे.
हा? ते दोन शिडी कशाने ओली झाली एवढी?
शिडीवरून पाणी येतो टॅरेसवरून.
गरम आहे.
हे घ्या पप्पा,
अरे एवढा मोठा
या पकडा, गरम आहे.
पण जेवायचं जेवण नाही होणार. हा तुझ्या एवढे मोठे मोठे घालव काही दोन तुकडे होते पहिले.
गरम आहे. खावा, नाश्ता करा मस्त.
नाश्ता करायला या.
मित्रांनो या मके खायला, छान आहे. तर असा होता संध्याकाळचा नाश्ता आपला पावसाळ्यातला.
घेतो तुझं खाऊ घेतो.
तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून सांगा.
काय?
आणि
हा.
आवाज आला.
काय आलं?
मग?
काय आलं? कसला आवाज आला?
हो भाय, सायलेंट.
<laughs>
कोणी गेलं? कोणीतरी कू केलाय, कू चांगल्या बोळे.
सप्रेसर लावून दिला वाटतं.
हे बघा इथे, इथे खाताना कोणीतरी हवा सोडली आहे.
चल काय पण
कोणी
कोण हवा सोडतंय.
सगळे हसत आहेत. कोण तू? तू?
माझे कान थंड आहेत.
आपण जोरात. मी पण नाही, माझे कान पण थंड आहेत. तू?
माझा एवढा आवाज नाही आला.
ए मके, ए, मके दाखव.
तुम्ही तुम्ही हो
तिकडे बाबा बसतात.
ए मके दाखव.
बाप्पा, आवाज सोडली का तुम्ही?
नाही नाही नाही, मके मके दाखव मके.
नाही नाही.
ए नंदिनी.
हा.
तर आपल्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
फोन आला हिला.
असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या येत राहतील. तोपर्यंत बाय, स्वतःची काळजी घ्या आणि पावसात कुठेही बाहेर जाऊ नका, घरी राहा. काम काय परत करू, ठीक आहे, घरी राहा, काळजी घ्या स्वतःची. तोपर्यंत बाय, चला.